नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनी मात्र इन्स्पेक्टरला सगळी घडलेली गोष्ट सांगू लागते. त्यानंतर मात्र ती सांगू लागते, जर आज जीवा नसते तर मात्र मी या जगातही नसते. त्यामुळे आता लगेचच जीवा तिच्या तोंडावर हात ठेवतो आणि हे बघून आता इकडे काव्याला खूप त्रास होतो, परंतु नंदिनी मात्र खूपच सुखावते. त्यानंतर आता इन्स्पेक्टर मात्र सगळ्यांच्या स्टेटमेंटवर सह्या घेतात आणि आता सही करताना मात्र नंदिनीला त्रास होऊ नये म्हणून जीवा तिच्या बरोबरीने सही करतो. हे बघून आता काव्याला अजूनच राग येत असतो. दुसरीकडे घरातील सगळ्यांना मात्र जीवाचं वागणं खूपच आवडत असतं. इकडे आता इन्स्पेक्टर जीवाला सांगू लागतात की नंदिनीचे जीवा आता यापुढे मात्र काळजी घ्या. आता मोहिते मॅडमची सुद्धा सही घेतलेली आहे. खरं तर आता यांची नवीन ओळख आमच्यासाठी आणि तुम्हाला सुद्धा आम्ही विसरणार नाही बरं का. एका बायकोच्या प्रेमासाठी धडाकेबाज असा नवरा आम्ही आज बघितलेला आहे, असं म्हणून आता जीवाचं सुद्धा ते कौतुक करू लागतात. त्यानंतर मात्र आता इन्स्पेक्टर सांगतात, काव्या पार्थ देशमुख तुम्ही सुद्धा सही करा. त्यानंतर घरातल्या प्रत्येकाची ते स्टेटमेंटवर सही घेतात आणि आता पोलीस मात्र जीवाला आणि पार्थला अटक न करताच तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र आता इकडे नंदिनीला समजतं की आता लवकरच जीवाचा वाढदिवस येतो आहे, त्यामुळे ती देवाजवळ उभी असते. इतक्यात तिथे मानिनी येते, तिच्या हातातनं पूजेचं ताट घेते. तुझ्या हाताला एवढं दुखतं आहे तरी सुद्धा तुझ्यासाठी कोणी प्रार्थना करायच्या ऐवजी तूच प्रार्थना करत उभी आहे. तेव्हा लगेच आता वाढदिवसाबद्दल त्या दोघीजणी बोलू लागतात, परंतु वाढदिवसाचं काय प्लॅनिंग आहे असं विचारल्यावर आता नंदिनीच्या चेहऱ्यावर मात्र काहीच नसतं आणि ती एकदमच शांत होऊन जाते. हे बघून आता मानिनीला फार आश्चर्य वाटतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मानिनी तिला विचारते, काय झालं, तू काही प्लॅन केला आहेस का? तेव्हा ती म्हणते, खरं तर पहिल्या अॅनिव्हर्सरीच्या वेळेस जे काही झालं आहे ना त्यामुळे आता मला धडकीच भरली आहे. पण मानिनी म्हणते, तू बिंदास कर ग प्लॅनिंग, घाबरू नको अजिबात. आणि त्यामुळे आता नंदिनी जीवाला सरप्राईज द्यायचं ठरवते. दुसरीकडे मात्र काव्याला तिने जे जीवाला जॅकेट दिलेलं असतं ते पार्थच्या कपाटात सापडतं, त्यामुळे ती भयंकर चिडते. दुसऱ्याची वस्तू आपल्याजवळ ठेवू नये आणि त्यावर आपला अधिकार पण दाखवू नये. तर तेव्हा मात्र पार्थ म्हणतो, तुम्ही एवढं चिडता आहे म्हणजे असं काय घेतलं आहे तुमच्या नंदिनी ताईने तुमचं? तर तेव्हा ती म्हणते, माझी सगळ्यात प्रिय असलेली वस्तू तिच्याकडे आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, कुठली? तर आता मात्र काव्या शांत होऊन जाते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.